नमस्कार, मी Dr.Archana Chavan-Thorat. आजची कविता आहे मंगसुळी येथील आबा पाटील यांची. कवितेचं शीर्षक आहे नक्की काय बदललं जातं. स्त्री जन्माला येत नाही, ती घडवली जाते. स्त्री जन्माला येत नाही, ती घडवली जाते. मग पुरुष पदव्या घेऊनच बाहेर पडतात का आईच्या गर्भातून? आईच्या गर्भातच उघडलेली असते का अंगणवाडी, जिच्यात पुरुषाला शिकवली जातात वासनेची बडबड गीतं? का असते एखादी प्राथमिक शाळा जिथं गिरवतो तो स्त्री शोषणाचे आक्रस्थळी धडे? जन्माआधीच पुरुषाला दिलेलं असतं अत्याचाराचं प्रशिक्षण असं म्हणायचंय की जन्मजात असते पुरुषाला बाईला भोगवस्तू बनवण्याची कला अवगत असं म्हणायचं आहे? एकाच दगडात घडवायच्या आहेत नर आणि मादी या दोन सजीव शिळा, तर स्त्री घडवताना छन्नी बदलली जाते की हातोडा बदलला जातो का हातच बदलला जातो? कवितेचं शीर्षक नक्की काय बदललं जातं. कवी आबासाहेब पाटील, मंगसुळी, कर्नाटक.